व्यक्तीने तलावात जाताच असं काही घडलं की तुमचा तुमच्या डोळ्यावर विश्वास बसणार नाही. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल होतोय, जो पाहून तुम्हाला खूपच मनोरंजक वाटेल. एक व्यक्ती एका छोट्या तलावात प्रवेश करताच मोठे मासे त्या तलावातून उडी मारू लागतात. वास्तविक हा व्हिडिओ एका युजरने इंस्टाग्रामवर शेअर केला आहे. एक व्यक्ती एक छोट्या तलावात शिरल्याचे दिसत आहे. हा तलाव पाहता अगदी लहान दिसत आहे, पण त्यामध्ये असंख्य मासे आहेत. खरं तर हा तलाव शेतात बांधण्यात आला आहे, जो मासे पाळण्यासाठी बनवण्यात आल्याचं दिसत आहे. नंतर ही व्यक्ती हळूहळू तलावात शिरते, तोपर्यंत सर्व मासे शांत असतात. त्यानंतर मात्र मासे असे काही उड्या मारू लागतात की ते पाहून तुम्ही आश्चर्यचकितच व्हाल. आधी ती व्यक्ती आत पाण्यात जाते आणि मग तलावाच्या मध्यभागी जाऊन पाय हलवते आणि जवळजवळ खाली बसते. त्यानंतर जे घडले ते व्हायरल झाले आहे. ती व्यक्ती मध्येच जाताच तलावातून मोठमोठे मासे उड्या मारू लागतात. इतक्या लहान तलावातून एवढे मोठे बाहेर मासे येतील याची लोकांना कल्पनाही नव्हती. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे.